नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. आज आपण माझे मित्र आहेत आपल्या मंडणगड तालुक्यातले बोरगर या गावचे मंगेश जाधव यांच्या घरी आलो आहेत. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो थोडक्यात त्यांनी कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हा त्यांचा गोटा आहे. आता कोकणात काय आहे मित्रांनो, काही गुरं आहेत ना असे बाहेर बांधतात वातावरण मोकळं राहण्यासाठी. तुम्ही बघू शकता इकडे यांची पाडे बांधलेले होते, जे वासरे छोटी छोटी होती ती.
ये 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 ये
तर यांचे मित्रांनो दुग्ध व्यवसायसुद्धा करतात, कुक्कुटपालनसुद्धा करतात आणि बकरीपालनसुद्धा करतात. असे हे मित्रांनो त्याबरोबर शेतीसुद्धा करतात. त्यामुळे मित्रांनो खास व्हिडिओ काढतो तुम्हाला दाखवण्यासाठी. तर इकडे बघू शकताय यांच्या बकऱ्यांचा कुरावडा आहे, जे इथे बकऱ्या ठेवल्या जातात. तर तुम्ही बघू शकता बकऱ्यांची क्वालिटी खूप छान आहे. तर प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो, आपण मोबाईलमध्ये शूट करत असल्यामुळे आपल्या मोबाईलची क्लिअरिटी एवढ्या खूप चांगल्या प्रमाणात नव्हती, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढा क्लिअर दिसणार नाही. पण मित्रांनो मी स्वतः बघितलं, बकऱ्यांची क्वालिटी खूप छान पद्धतीने त्यांनी मेंटेन केले आणि पूर्ण रानात चरून येणाऱ्या बकऱ्या सर्व आहेत. तर टोटल एक 40 ते 45 बकऱ्या होत लहान मोठ्या. तर एक 7 ते 8 बोकडं आहेत त्याच्यामध्ये. आपण त्यांना विचारलं तर त्यांना आपण व्हिडिओमध्ये बोलण्यासाठी आपण त्यांना विचारलं होतं, पण त्यांना मित्रांनो लाज वाटत होती. ते बोलले की नाही, मला नाही बोलता येणार. त्यामुळे मित्रांनो ते बोलले नाहीत व्हिडिओमध्ये. हा इकडे छोटा वासरू आहे आणि यावेळी तुम्ही दाखवतो तुम्हाला दोन यांच्याकडे बदकच्या जोड्यासुद्धा आहेत आणि छोटासा कुराडा बनवला आहे मी कोंबड्यांसाठी. तर मित्रांनो त्यांच्याकडे जवळजवळ 25 ते 30 कोंबड्या होत्या फ्री रेंजमध्ये पूर्णपणे फिरणाऱ्या. हे दोन बदकचे हे आहेत, जोडी होती त्यांच्याकडे. त्याचप्रमाणे मित्रांनो त्यांच्या गायी आहेत त्या आपल्याला बघायला मिळाल्या नाहीत, कारण त्या बाहेर सोडल्या होत्या, त्यामुळं त्या काय आपल्याला बघायला भेटल्या नाहीत. पण मित्रांनो कोंबड्यांची क्वालिटी प्युअर गावठी कोंबड्या होत्या आणि खूप सुंदर कोंबड्या अशा होत्या आणि खूप चांगल्या प्रकारे नियोजन आहे. खूप छोटे शेतकरी आहेत पण खूप छान प्रकारे. तुम्ही हे बघू शकता, एक कौलं ठेवले आहेत, ह्याच्या आतमध्ये मित्रांनो कोंबड्यांची पिल्लं आहेत. तर ते बाहेर येऊ नये, कारण काय गावच्या बाहेर असल्यामुळे शिकरा, मुंगूस, घार यांची भीती असल्यामुळे ते छोट्या पिल्लांना सोडत नाही, ह्याच्यामुळे ठेवतात आणि थोडी मोठी झाल्यानंतर बाहेर काढतात. तर तुम्ही बघू शकता इकडे सर्व कोंबड्या फिरत आहेत. आणि बकरी पालन असल्यामुळे काय होतं, ते बकऱ्या चरवायला बाहेर रानात जातात, त्यामुळे घराच्या आजूबाजूला कोण नसतो, त्यामुळे एक माणूस त्यांना कंटिन्यू घरात राहायला लागतो. आणि तुम्ही बघू शकता कोंबडी, हा इकडे कुत्रा आहे त्यांचा, जेणेकरून आजूबाजूला दुसरी कुत्री येऊ नयेत, कोंबड्यांना घेऊन जाऊ नये यासाठी कुत्रे आहेत. आणि मित्रांनो 2 दिवसापूर्वीच त्यांची एक जर्सी पाडी, एक 1.5 वर्षाची पाडी मित्रांनो वाघानं मारली होती.
तर ते आपण तुम्हाला दाखवत नाही व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर हा बघा, त्यांचा साध्या पद्धतीने गोठा तयार केला आहे. आणि सांगण्याचं विशेष म्हणजे यांच्याकडे मित्रांनो 6 ते 7 पाडे आहेत, म्हणजे बैल आहेत, खोंड. तर ते मित्रांनो विक्री न करता, कारण काय म्हणतात काही लोक विक्री घेतात आणि कटिंगला देतात, त्यामुळे ते न करता त्यांनी घरात असेच पाडे ठेवले आहेत. तर त्यांचं म्हणणं असं आहे, एखादा शेतकरी कोण असेल शेती करणारा, त्यांना आम्ही फ्रीमध्ये सुद्धा देईन, पण कटिंग करायला देणार नाही. तुम्ही बघू शकताय बैलांची क्वालिटी कशा प्रकारे आहे. तर मित्र हे मोठेपणा आहे एखादा शेतकऱ्याचं, कारण आपले जनावर त्यांचं महत्त्व काय असतं ते काही लोकांना समजणार नाही. पण मित्रांनो ते बघा, मी पण बघून शॉक झालो, कारण खूप चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवले. आता काय होतं, वाघ मारतात, त्यामुळे त्यांनी सर्व गुरं म्हणजे बैल ते बांधून ठेवलेले आहेत. कारण काही लोकं मित्रांनो चोरूनसुद्धा घेऊन जातात जे पाडे बैल असतील. कारण माझ्या स्वतःच्या गावातून 1-2 बैल गायब झालेले आहेत अचानक, एक महिना 2 महिने दिसतच नाहीत, त्यांना कोणतरी घेऊन गेलेलं आहे. तर बघू शकता इकडे कोंबड्यांचं शेड आहे मस्तपैकी छान, खूप सुंदर अशी व्हिडिओ मित्रांनो नियोजन केलेलं आहे. तर तुम्हाला कोणाला जर बोकड हवे असेल तर तुम्ही नक्की त्यांच्याशी संपर्क करू शकताय. पण सध्या मित्रांनो आता त्यांच्याकडे बोकड खूप छोटे आहेत, एक 7-8 बोकड आहेत पण छोटे आहेत. आता त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देतो मी स्क्रीनमध्ये. तर मित्रांनो बघा, खूप छान पद्धतीने नियोजन केलं आहे. व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक, शेअर आणि जरूर कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर खूप छान नियोजन आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने. चला, बाय बाय.